सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतामध्ये हृदयरोगाचं प्रमाण खूप वाढत निघालेलं आहे. त्यातल्या त्यात जर बघायला गेलं तर तरुणांमध्ये त्याचं जास्त अनुभव येतो. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की मागच्या 3 दिवसाच्या माझ्या OPDमध्ये कमीत कमी साधारण 35 ते 45 वयोगटातले खूप तरुण सध्या पाहायला मिळत आहेत, पेशंट्स म्हणून येत आहेत. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीमध्ये एक्झॅक्टली येणाऱ्या हृदयविकाराचे धोके हा वेळीच जाणून त्याच्यावर वेगवेगळे उपचार पद्धती करून आपण बऱ्याचदा हृदयाची हेल्थ चांगली ठेवू शकतो. हृदय म्हणजे रुग्णांची रुग्ण असलेली भावना पहिली कमी करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एकदा त्याला त्याचा तो कॉन्फिडन्स लेवल वाढला की अरे हा मी बरा होऊ शकतोय, बऱ्याच काही अशा ट्रीटमेंट्स आहेत की ज्याच्यातून मी माझं हृदय चांगल्या पद्धतीने स्टाऊट ठेवू शकतो. आणि ही जर भावना निर्माण झाली आणि ह्या ज्या गोष्टी जर आपण काही ट्रीटमेंट्स पार्ट केला तर पेशंटला बराच फायदा होऊन जातो त्याचा. बऱ्याचदा काही वेळा तुम्ही जर थिन आहात तरीसुद्धा तुमच्यामध्ये काही असे चेंजेस होत जात असतात की ज्याच्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅकचे चान्सेस वाढतात. जे मी माझं साधं एक स्लोगन 2-3 सांगते, मी पेशंटला पण सांगते आणि आज तुलाही सांगते, प्रेक्षकांनाही सांगते की आपण म्हणतो ना की चालाल वाचाल तर वाचाल, म्हणजे आपण शिक्षणाच्या बाबतीत आता सध्या इतका अवेअरनेस आहे, मी तर म्हणते चालाल तर वाचाल.
हो, येस, हो हो. नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे हृदयाचं आरोग्य. आधुनिक जीवनशैलीमुळे हृदयविकार झपाट्याने वाढत असून घराघरात या आजाराने डोकं वर काढलंय. आज जागतिक हृदयरोग दिनाच्या निमित्ताने आपल्या स्टुडिओमध्ये खास पाहुणे आले आहेत. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीत ज्यांनी आपला ठसा उमटवलाय, गेली 2 दशकं रुग्णसेवा करणाऱ्या सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांच्याशी आज आपण खास संवाद साधणार आहोत. मॅडम, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे डिजिटल प्रभातमध्ये.
नमस्ते.
मॅडम, सर्वप्रथम आपण हृदयविकारांविषयी अद्ययावत माहिती देत असतो. जागतिक हृदयरोग दिनाची यावर्षीची संकल्पना नेमकी काय आहे आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
या वर्षीच्या जे World Heart Day आहे त्याच्यामध्ये WHOनं एक संकल्पना केली आहे की don't miss a beat, म्हणजे छोटे छोटे जे इशारे असतात त्याला दुर्लक्षित करू नका. बऱ्याचदा हृदयविकार जेव्हा होत असतो तेव्हा शरीर हे लक्षणं दाखवत असतं, पण आपल्याकडून ती दुर्लक्षित होतात. आणि मग हेच जे छोटे छोटे इशारे जर आपण ओळखले आणि त्याचा वेळीच जर आपण प्रतिबंध केला किंवा वेळीच त्याच्यावर वेगवेगळ्या तपासण्या असतील किंवा उपचार पद्धती आहेत, प्रतिबंधात्मक उपचार पद्धती, की जर आपण त्याचा अवलंब केला तर आपण निरामय आयुष्य जगू शकतो. आता थोडक्यात जर सांगायचं झालं साध्या मराठी भाषेत की बीट म्हणजे ठोका, आणि जशी त्याची एक लय असते तशी आपण ह्याला असं म्हणू की ही जीवनाची लय आहे. आणि ही लयबद्ध जर हे ठोके आहेत हे जर नीट राहिले, व्यवस्थित राहिले तर मात्र तुम्ही तुमचं बहुमूल्य जीवन वाचवू शकता, कारण त्याचा आपल्या निरामय आयुष्यावर हा खूप परिणाम होतो. आता बऱ्याचदा असा कॉमनली एक शब्द राहतो की मला हेल्दी राहायचं आहे. So health is the continuous process, it is not for the one day, one week, one month program, it is continuously. म्हणजे तुम्ही अगदी तुमची सजगता निर्माण झाल्यानंतर, तुम्हाला स्वतःच्या शरीराची जाणीव झाल्यापासून ते अगदी शेवटच्या श्वासापर्यंत चालणारी हेल्थ ही एक गोष्ट आहे.
ओके. आणि मॅडम, या संकल्पनेला जोडून झपाट्याने वाढणाऱ्या हृदयविकारांविषयी आमच्या प्रेक्षकांना आणखी माहिती द्याल का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतामध्ये हृदयरोगाचं प्रमाण खूप वाढत निघालेलं आहे. त्यातल्या त्यात जर बघायला गेलं तर तरुणांमध्ये त्याचं जास्त अनुभव येतो. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की मागच्या 3 दिवसाच्या माझ्या OPDमध्ये कमीत कमी साधारण 35 ते 45 वयोगटातले खूप तरुण सध्या पाहायला मिळत आहेत, पेशंट्स म्हणून येत आहेत. त्याला कारण पण तसंच आहे, कारण बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव असेल, चुकीच्या आहार पद्धती, व्यसनाधीनता, ह्या रेस आहे आता सध्या, life is equal to race असं म्हणून जे लोक चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे मग बऱ्यापैकी ताणतणाव आहे. अनुवंशिकता ह्याला दुर्लक्षित करून चालणार नाही, कारण बऱ्याचदा मी एक साधं उदाहरण देते की खूप पेशंट्स असे येतात की मला टक्कल आहे, मग आपण म्हणतो की अरे तुझं एजिंग फास्ट चाललेलं आहे, पण काही म्हणतात नाही नाही माझ्या आजोबांचंही असंच होतं, माझ्या वडिलांचंही तसंच आहे, म्हणून माझं तसं आहे. पण आजोबांची आणि वडिलांची जीवनपद्धती जी होती तीच तुम्ही पुढे कॅरी फॉरवर्ड केली आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे ते त्यावेळी हार्ट अटॅक होत होता, त्यांना हार्ट अटॅक आला, त्यांचे प्रॉब्लेम्स होते, तर तुलाही तेच तू कॅरी करणार आहेस. तर त्याच्यामुळे अनुवंशिकतेला दुर्लक्षून नाही चालणार. तर मग जर माझ्यामध्ये हिस्ट्री आहे तर त्यांनी उलट जास्त काळजी घेणं गरजेचं असतं.
गरजेचं.
आणि अर्थातच सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे प्रदूषण, की कोणीही त्याच्याबद्दल फारसा विचार करत नाही. ते प्रदूषण हे तुमच्या अन्नांमधून, म्हणजे पूर्वी आपण ऑर्गॅनिक खात होतो, आता सगळं इनऑर्गॅनिक सुरू झालं आहे, पाण्यात इतक्या प्रमाणात इम्प्युरिटीज जात आहेत, किंवा जे आता एअर पोल्युशन जे चाललेलं आहे त्याचाही हृदयरोग किंवा हृदयविकार होण्यावर खूप परिणाम सध्या दिसतोय.
हां. अगदीच. आणि मॅडम, आपण जर बघितलं तर हृदयविकारावरती अनेक उपचार आहेत. मात्र प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी ही संकल्पना नेमकी काय आहे आणि ती इतर उपचारांपेक्षा कशी वेगळी ठरते?
कुठलाही आजार झाल्यानंतर आपण त्याच्यावर किंवा हार्ट अटॅक आल्यानंतर आपण जी पळापळ करतो त्याच्याऐवजी हृदयाचे धोके आधीच ओळखून त्याच्यावर जर प्रतिबंधात्मक उपचार पद्धती जर आपण केली <clears throat> तर बऱ्याच अंशी तुम्ही तुमचं बहुमूल्य जीवन हे वाचवू शकता. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीमध्ये एक्झॅक्टली येणाऱ्या हृदयविकाराचे धोके हा वेळीच जाणून त्याच्यावर वेगवेगळे उपचार पद्धती करून आपण बऱ्याचदा हृदयाची हेल्थ चांगली ठेवू शकतो. खूपदा माझ्याकडे असे पेशंट्स येतात की ज्यांची अँजिओप्लास्टी बायपास झाली आणि पुन्हा त्यांना दम लागतोय, पुन्हा त्यांना छातीत दुखतंय किंवा त्यांच्या हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी कमी आली आणि अशा वेळी आपण असं घाबरून जातो की अरे माझं तर ऑलरेडी ऑपरेशन झालं आणि हे कसं काय. तर प्रिव्हेंटिव्ह प्रोग्राम जो असतो तर त्याच्यामध्ये तुमच्या हृदयाची हेल्थ किंवा हृदयाची जी ताकद म्हणू आपण, तर ती मेंटेन करण्यासाठी बरेचसे उपचार प्रणाली आहे. आणि ही ॲक्च्युली लोकांनी जर अवलंब केला तर आपण संभाव्य धोके पण टाळू शकतो किंवा पोस्ट प्लास्टी, पोस्ट सर्जरी, ज्याला आपण बायपास नंतर सुद्धा तुमच्या हृदयाची काळजी तुम्ही घेऊ शकता.
ओके. आणि मॅडम, आपण पुण्यात पुणा प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी सेंटर चालवता, तर आपल्याकडे होत असलेल्या उपचार पद्धतींविषयी थोडक्यात माहिती आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना द्याल?
डेफिनेटली. ॲक्च्युली पुणा प्रिव्हेंटिव्हमध्ये आम्ही प्रतिबंधात्मक जे उपचार करतो त्यातलं सगळ्यात महत्त्वाचे असतात ते म्हणजे EECP, that is enhanced external counter pulsation, किंवा ESMR, that is extracorporeal shockwaves myocardial revascularization. मग ह्या उपचार पद्धती आहेत की ज्याच्यामध्ये हृदय जेव्हा कमकुवत होतं तेव्हा त्याचा वापर जर केला तर बऱ्याच अंशी तुमच्या हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी वाढण्यासाठी सुद्धा मदत होते. किंवा काही ACT, hyperbaric oxygen therapies आहेत किंवा इन्फ्रारेड सोना आहे, ओझोन थेरपीज आहेत. तर लॉट्स ऑफ थिंग्स की ह्या सगळ्या उपचार प्रणालीमध्ये जर त्याचा आपण वापर केला आणि सायमल्टेनियसली जीवनशैलीतले बदल खूप महत्त्वाचे आहेत, त्याचबरोबर काही तपासण्या आहेत, या सगळ्याचं संपूर्णतः एक ज्याला आपण परिपूर्ण उपचार प्रणाली म्हणू की जी आम्ही पुन्हा प्रिव्हेंटिव्हमध्ये जास्त राबवतो. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असतं की हृदय म्हणजे रुग्णांची रुग्ण असलेली भावना पहिली कमी करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एकदा त्याला त्याचा तो कॉन्फिडन्स लेवल वाढला की अरे हा, मी बरा होऊ शकतोय, बऱ्याच काही अशा ट्रीटमेंट्स आहेत की ज्याच्यातून मी माझं हृदय चांगल्या पद्धतीने स्टाऊट ठेवू शकतो. आणि ही जर भावना निर्माण झाली आणि ह्या ज्या गोष्टी जर आपण काही ट्रीटमेंट्स पार्ट केला तर पेशंटला बराच फायदा होऊन जातो त्याचा.
ओके. आणि मॅडम, तुम्ही गेली 18-20 वर्ष तुमचा जो अनुभव आहे, त्या अनुभवातून रुग्णांमध्ये हृदयविकाराविषयी रुग्णांमध्ये असे कोणते गैरसमज आहेत जे वारंवार जाणवतात?
हां, एक्झॅक्टली. खूप छान क्वेश्चन आहे हा. कारण बऱ्याचदा असं असतं की एक अनामिक भीती घेऊन पेशंट जगत असतो किंवा कुणी, की मला हार्ट अटॅक येईल का, मग असं आहे का. त्यातला कॉमन जो गैरसमज आहे तो म्हणजे मी बारीक आहे, मी जाड नाही आहे, तर मला हार्ट अटॅक येणार नाही. तर असं काही अर्थ नाही. नो डाऊट ओबेसिटी हे पहिलं कारण आहे, पण बऱ्याचदा काही वेळा तुम्ही जर थिन आहात तरीसुद्धा तुमच्यामध्ये काही असे चेंजेस होत जात असतात की ज्याच्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅकचे चान्सेस वाढतात. दुसरं असतं की ज्याला आपण म्हणतो वयस्कर लोकांनाच हार्ट अटॅक येतो, तरुण लोकांना नाही. जसं मगाशी मी सांगितलं की आता 35 ते 45 वयोगटातले खूप पेशंट्स आता सध्या येत आहेत. म्हणजेच काय की वयस्कर लोकांच्यामध्ये जेव्हा हार्ट अटॅक येतो तर त्यांच्या रक्तवाहिन्यांचा ताठरपणा हा खूप जास्त असतो, त्यामुळे त्यांच्यामध्ये हार्ट पंपिंग कमी येण्याचे चान्सेस हे इमिजिएट असतात. तेच जर वयस्कर लोकांच्यामध्ये जर हार्ट अटॅकचं हे बघितलं तर त्या रक्तवाहिन्या फ्रजाईल असतात, त्यामुळे तितकंसं नुकसान होत नाही जेवढं तरुणांच्यामध्ये हृदयविकार किंवा हार्ट अटॅक आला तर त्यांच्यामध्ये जास्त होतात. त्यामुळे तरुण आणि वयस्कर असा आता तो प्रकार राहिलेला नाही आहे. नो डाऊट वय हे कारण आहे की हार्ट अटॅक येण्यासाठी. तिसरा महत्त्वाचा गैरसमज असतो की जो मध्ये फक्त पुरुषांनाच हार्ट अटॅक जास्त येतात, स्त्रियांना येत नाहीत. नो डाऊट कम्पेअर जर केलं तर पुरुषांची संख्या जास्त आहे, पण ही कुठंपर्यंत, जोपर्यंत ती स्त्री मेन्स्ट्रुएटिंग आहे तोपर्यंत तिला हा धोका नाही आहे. पण ज्या वेळी तिची मेन्सेस, कारण जोपर्यंत तिचे हे हॉर्मोन्स जे मेन्सेस डेव्हलप करणारे किंवा मेन्सेसच्या वेळी असणारे जे हॉर्मोन्स आहेत ते तिचं कोलेस्ट्रॉलचं रेग्युलेशन किंवा तिच्या शरीरामध्ये जे काही फ्री रॅडिकल्स आहेत की ते त्याचं एलिमिनेट करणं, हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडत असतात. The moment तिची जेव्हा मेन्सेस सीज होतात काही कारणाने, सर्जिकल मेनोपॉज म्हणजे हिस्टेक्टॉमी झाली किंवा तिला मेनोपॉज सुरू झाला, तर अशा वेळी तिचा हार्ट अटॅकचा धोका हा तेवढाच इक्विव्हॅलंट होत असतो. त्यामुळे हा पण एक गैरसमज आहे की पुरुषांच्यामध्ये होतो, स्त्रियांना होत नाही. तिसरी गोष्ट आहे की मला लक्षणं नाही आहेत ना, मग मला हार्ट अटॅक येणार नाही आहे, मला कुठे काहीच दिसत नाही. बऱ्याचदा काही वेळा छोटी छोटी लक्षणं असतात पण ती पेशंटकडून दुर्लक्षित होत असतात. फॉर एक्झाम्पल सांगते, सतत थकवा येणं किंवा मला दम लागतो, आणि किंवा मी जरासं काम केलं की मला असं वाटतं आता पडून राहावं, बस जास्त काही हे करू नये. पण ही छोटी, किंवा ज्याला आपण म्हणतो की मला छातीत जळजळ होती, आपण मिसगाईड होतो की हे मला ॲसिडिटीमुळे होतंय किंवा काय, किंवा वारंवार ॲसिडिटी होते, मग वारंवार आम्ही पित्ताच्या गोळ्या खात असतो, यांच्यामध्ये सुद्धा पुढे जाऊन हार्ट अटॅकचे चान्सेस खूप जास्त असतात. तर हे दुर्लक्षित होतात आणि मग त्याच्यामुळे आपण बऱ्याचदा काही वेळा मेजर इव्हेंटला आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे असं काही नाही आहे की लक्षणं नाहीत म्हणजे हार्ट अटॅक येणार नाही. काही वेळा सडन कार्डियक अरेस्ट किंवा रक्ताची गुठळी जर समजा निर्माण झाली, साधं सिम्पल घ्या, पाण्याचं प्रमाण जरी शरीरामध्ये कमी पडलं तरी रक्ताची गुठळी होण्याचे प्रमाण वाढत असतं. म्हणून बॉडी should be hydrated हे आम्ही प्रत्येक पेशंटला समजून सांगत असतो की तुमचं पाण्याचं प्रमाण कमी करू नका. म्हणजे साधारण 20 किलो वजनासाठी 1 लिटर पाणी असं जे आपण इक्वेशननुसार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी हे आम्ही प्रिव्हेंट म्हणून सांगत असतो. तिसरा महत्त्वाचा गैरसमज आहे तो म्हणजे कोलेस्ट्रॉलचा. आता कोलेस्ट्रॉलबद्दल जर बोलायला जातं तर बराच वेळ जाईल, पण त्यातल्या त्यात एक थोडक्यात सांगते की cholesterol is the bad thing in the world असं म्हणून लोक जात असतात. तसं नाही आहे. कोलेस्ट्रॉल ही शरीराला गरजेची बाब आहे, कारण आपले बरेचसे हॉर्मोन्स जे असतात त्याचं जसं विटॅमिन डीचं निर्मिती असेल किंवा इस्ट्रोजन, टेस्टोस्टेरॉन नावाचे काही हॉर्मोन्स आहे त्याची निर्मिती असेल, किंवा तुमची जी सेल आहे, पेशी आहे, त्याचं मेम्ब्रेन निर्माण करण्याची जी गोष्ट आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कोलेस्ट्रॉलमुळे होत असतात. आणि जर तुम्ही कोलेस्ट्रॉल जर तुम्ही म्हटलात की म्हणजे मग तुम्ही कसे म्हणाल की कोलेस्ट्रॉल हे बॅड आहे. दुसरं मिथ्स असं असतं की जसं मी चमचमीत खातोय, जो खातो त्याचंच फक्त कोलेस्ट्रॉल वाढतं, तर असं नाही आहे. काही लोक असे पदार्थ खातात, no doubt saturated, trans fat वगैरे ह्या गोष्टीमुळे तुम्हाला हार्ट अटॅकचे चान्सेस नक्की वाढतात. पण सायमल्टेनियसली दुसरा एक भाग असतो तो म्हणजे तुम्ही किती एक्झरसाईज करताय, तुमचं लाईफस्टाईल कसं आहे, किंवा तुम्ही त्याच्याबरोबर तुमचं वॉटर इंटेक किती आहे, फायबर इंटेक किती आहे, हा आपण कुठेच मोजत नाही. आणि बऱ्याचदा आपण असं बघायला मिळतं की हे सगळं सांभाळतोय तरी मला हार्ट अटॅक आला.
अशा पण काही मिथ्स आहेत. तिसरा कोलेस्ट्रॉलबद्दलचा गैरसमज असा आहे की कोलेस्ट्रॉल नॅचरल रेमेडीजमध्ये कोलेस्ट्रॉल नॉर्मल होऊ शकतं. आहेत काही नॅचरल रेमेडीज आहेत की ज्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता, but not always. There are lots of things. काही अनुवंशिकतेचा भाग असतो, काही अशा गोष्टी असतात की ज्या क्लिष्ट आहेत की तो कोलेस्ट्रॉल काही केल्या कमी होत नाही. अशा वेळी आपल्याला मेडिसिन वापरणं गरजेचंच राहतं. आणि तिसरा सगळ्यांना असा आवडता प्रश्न किंवा आवडतं एक असं क्युरियासिटी म्हणू की नॉनव्हेज खाल्लं की हार्ट अटॅक येतो. तसं बघायला गेलं तर भारतामध्ये काळी माती आहे. आपल्याकडे भौगोलिक परिस्थिती अशी आहे की ज्याच्यामुळे भरपूर प्रमाणात भाज्यांची अवेलेबिलिटी आहे.
हो.
त्यामुळे भौगोलिक परिस्थितीनुसार आपल्याकडे जास्त शाकाहार हा जास्त प्रेफर केला जातो. हेच जर तुम्ही फॉरेन कंट्रीजमध्ये गेलात तर तिथे ते कंपल्सरी नॉनव्हेज खातात सकाळ, दुपार, संध्याकाळ. मग त्यांना का बरं हार्ट अटॅक येत नाही? कारण भारतामध्ये नॉनव्हेज हे काही वाईट नाही आहे. नॉनव्हेज हे प्रोटीन डाएट आहे, पण the way you are prepare that non-veg, the way you are eating that non-veg, that is very bad thing. मग फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे नॉनव्हेज जेव्हा आपण आणतो ते अगदी शिजवण्यापासून, मग तो मसाला करण्यापासून, पुन्हा त्याला आणखी तडका देण्यापासून सगळीकडे ऑइल आहे.
ऑइल.
आणि ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाता त्या दिवशी तुम्ही एक्स्ट्रा पोळी खाता, एक्स्ट्रा चपाती, एक्स्ट्रा भाकरी, एक्स्ट्रा भात. म्हणजे you are eating lots of carbohydrate with minimal quantity of your protein. हेच फॉरेन कंट्रीजमध्ये उलट आहे, कारण त्यांचा कार्बोहायड्रेट इंटेक खूपच कमी आहे, कारण त्यांच्याकडे भाकरी भात हा जास्त प्रमाणात खाल्ला जात नाहीये. सो हा एक गोष्ट त्याच्यामध्ये नक्कीच हे होतं. त्यामुळे कोलेस्ट्रॉलबद्दलचं एक बाऊ खूप आहे. तिसरं मिथ्स, गैरसमज असा आहे की मला हार्ट अटॅक आला की किंवा माझी शस्त्रक्रिया झालेली आहे, माझी प्लास्टी झाली, बायपास झाली, आता मला काही होणार नाही, I am free from the disease. असं नाही होऊ शकत. माझ्याकडे 40-50% केसेस असे आहेत माझ्या जेवढ्या टोटल पेशंटमधले की ज्यांची ऑलरेडी प्लास्टी बायपास झालेली आहे, पुन्हा दम लागतो, पुन्हा अंजायना डेव्हलप होतो, पुन्हा त्यांना छातीत दुखत असतं किंवा त्यांचं हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी कमी येते. इन that केस आपण असं नाही म्हणू शकत that operation was wrong. Technically ती ट्रीटमेंट व्यवस्थित आहे, परंतु जसं पहिल्या वेळी मी तुला पहिल्या प्रश्नात सांगितलं की health is the continuous process, तर त्या कंटिन्युअस प्रोसेसमध्ये बऱ्याचदा तो अवलंब होत नाही. पेशंट पथ्य पाणी पाळत नाही, प्रदूषण आहे, स्ट्रेस फॅक्टर तो कुठे हे होत नाहीये, व्यायामाचा अभाव, की ज्याच्यामुळे पुन्हा ब्लॉकेजेस होतात का तर होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा गैरसमज असा असतो की डॉक्टर, मी रेग्युलर एक्झरसाईज करतोय, मी डायटरी माझे फूड हॅबिट सगळ्या सांभाळलेल्या आहेत आणि मग मला हार्ट अटॅक नाही येणार. पण त्याला दुसरं एक असतं की मी खूप स्ट्रेस कॅरी करतोय आणि मी जे काही खातोय त्यात न्यूट्रिशनली मला काहीच मिळत नाही, जसं व्हिटॅमिन डी कमी आहे, व्हिटॅमिन B12 कमी आहे. ह्या बाबतीत आपला अवेअरनेसच नाही आहे. एक्झॅक्टली पुन्हा प्रिव्हेंटिव्हमध्ये आम्ही हा अवेअरनेस डेव्हलप करत असतो की हे मिथ्स आहे ना की तुम्ही फक्त डाएट सांभाळताय, म्हणजे मी नॉनव्हेज खात नाहीये, रेग्युलर खातो आणि मी एक्सरसाइज करतो, तर तसं न करता तो न्यूट्रिशियस आहे का, तुमच्यामध्ये व्हिटॅमिनची काही कमतरता नाही आहे ना, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जो व्यायाम करताय तो कार्डिओ रेस्पिरेटरी व्यवस्थित आहे ना, ह्या सगळ्या गोष्टीचं हे करतो. त्यामुळे इतके मिथ्स आहेत आणि ते महत्त्वाचे आहेत.
ओके. म्हणजे there are so many little things, म्हणजे बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याकडे लक्ष देणंही तितकंच महत्त्वाचं असेल. मग ते आहार असेल, आराम असेल, सर्वच गोष्टी.
तितकंच महत्त्वाचं डेफिनेटली.
आता थेट मार्गदर्शन हवंय मॅम. आमच्या प्रेक्षकांच्या हृदयाचं आरोग्य टिकवण्यासाठी त्यांनी आजपासून कोणती पावलं उचलणं महत्त्वाचं आहे?
खूप आहेत. म्हणजे मी माझं साधं एक स्लोगन 2-3 सांगते, मी पेशंटला पण सांगते आणि आज तुलाही सांगते, प्रेक्षकांनाही सांगते की आपण म्हणतो ना की चालाल वाचाल तर वाचाल. म्हणजे आपण शिक्षणाच्या बाबतीत आता सध्या इतका अवेअरनेस आहे, मी तर म्हणते चालाल तर वाचाल. ओके. दुसरं आहे ते म्हणजे व्यायाम हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे. जसं खाणं महत्त्वाचं आहे, झोप महत्त्वाची आहे, तसंच व्यायाम हा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे काही जण म्हणतात की at least 5 days in a week तरी तुम्ही करा. I mean to say daily exercise हा झालाच पाहिजे. जेव्हा तुम्ही एक्झरसाईज करता, कॅलरीज बर्न करता, तेव्हा कॅलरी इनटेक होण्याचं ते प्रमाण व्यवस्थितच पाहिजे. तिसरं मी सगळ्या प्रेक्षकांना तुझ्या सांगू इच्छिते की जसं आहार आणि हे महत्त्वाचं आहे, तसंच मानसिक ताणतणाव तितकेच महत्त्वाचे आहे. मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन हे झालंच पाहिजे. आपल्या आयुष्याचं जे काही बेसिक गोष्ट आहे की आपल्या आपण आयुष्याची बेसिक गोष्ट कशाशी रिलेट केली आहे, my 2 BHK, 3 BHK flat, my sedan car, माझं बँक बॅलन्स, ये वो, तो मैं हॅपी हूँ. No, never. When your health, मतलब मी सगळ्या पेशंटना सांगते, when your wealth has gone, something has gone, when your character has gone, something more has gone, but when health has gone, everything has gone. So ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आहारामध्ये जर बोलायला गेलं तर विटॅमिन्स व्यवस्थित राहणं, म्हणजे B12, D, folic acid हे व्यवस्थित घेणं गरजेचं राहतं. रेग्युलर आहार असणं गरजेचं आहे. ऑफकोर्स व्यसनांपासून लांब राहा. व्यसनाधीनता, त्यातल्या त्यात स्मोकिंग, जे तंबाखू खाणं, तंबाखू इथं ठेवून काम करणं, मिशरी लावणं किंवा ज्याला आपण म्हणतो की हेवी ड्रंकर जे लोक असतात, तर त्यांच्यामध्ये अल्टिमेटली हा आजार जास्त होतो. मी जेव्हा हे वाक्य वापरतो, काही जण खुश होतात, अरे वा मॅडम हेवी ड्रिंक म्हणल्या, मी तर थोडं घेतो. तर तसं काही नाही आहे, रेग्युलॅरिटी ही चांगली नाही आहे त्याच्यामध्ये. आणि तिसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची असते की रेग्युलर तपासण्या करणं गरजेचं आहे. कारण आपण दुर्लक्षित करतो काही गोष्टी की नाही काही मला होत नाही तर कशाला जायचं. तर ह्या महत्त्वाच्या बाबी आहेत की तुमचा आहार व्यवस्थित पाहिजे, निद्रा, झोप 7 ते 8 तासाची झोप ही व्यवस्थितच पाहिजे. ज्या दिवशी तुमची झोप होणार नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही स्ट्रेनस एक्झरसाईज ॲक्च्युली टाळले पाहिजेत. हार्ट अटॅक जे येतात ते असेच येतात की रात्री झोप नाही, सकाळी मी कुठेतरी ट्रेकला गेलो आणि मग तिथे अचानक हार्ट अटॅक आला. ह्या गोष्टी कॉमन राहत असतात. त्यामुळे हृदयविकार जर टाळायचे असतील तर मी डी अर्निसचं तत्त्व सगळ्यांना सांगते की तुमची sugar and BP should be under control, cholesterol regulation व्यवस्थित पाहिजे, कोलेस्ट्रॉल अंडर कंट्रोल पाहिजे. तिसरी गोष्ट, तुमचा आहार व्यवस्थित पाहिजे, न्यूट्रिशियसली पाहिजे, तुमच्यामध्ये व्यसनाधीनता नको आहे किंवा व्यसनाधीनतेपासून लांब राहा, मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन करा. रोज कंपल्सरी 45 मिनिट ते 30 मिनिट चालणं महत्त्वाचं आहे. 15 ते 20 मिनिटासाठी योगासन, प्राणायाम तितकेच महत्त्वाचे आहेत आणि डॉक्टरांच्या सानिध्यात राहून रेग्युलर तपासण्या.
म्हणजे खूप महत्त्वाचं होतं हे.
आणि अगदी शेवटी जागतिक हृदयरोग दिनाच्या निमित्ताने प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाचा काय सल्ला द्याल तुम्ही?
जसं मघाशी मी असं स्लोगन आहे की don't miss a beat, don't miss a beat, त्यामध्ये एक्झॅक्टली छोटे छोटे जे इशारे आहेत हृदयाचे ते दुर्लक्षित करू नका. आता मी जे काही गैरसमज सांगितले त्या गैरसमजात न राहता डॉक्टरांच्या सतत सानिध्यात राहून वेळोवेळी तपासण्या करून तुमच्या हृदयाची जास्तीत जास्त काळजी घेऊन आणि काही प्रतिबंधात्मक उपचार पद्धतीने आपण बऱ्याच अंशी निरामय आयुष्य जगू शकतो, हृदयरोगांपासून बऱ्याच अंशी लांब राहू शकतो, आपण हृदयरोग टाळू शकतो. तेव्हा म्हणजे तुझं आहे तुझं पाशी हे जे वामनराव पैंचं जे वाक्य आहे ते अगदी बरोबर आहे की आपलंच आपल्या हातात असतं, फक्त आपण त्याच्याबद्दलची सजगता नसते. त्यामुळे मी आवर्जून सगळ्यांना सांगते की ह्याबद्दलचा अवेअरनेस डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे आणि World Heart Day किंवा जागतिक हृदयरोग दिनानिमित्त आपण हेच तर एक्झॅक्टली करत असतो.
म्हणजे जी माहिती तुम्ही दिली, ज्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही सांगितल्या की ज्या बाबतीत अलर्ट राहिलं पाहिजे, ती माहिती खरोखरच फायद्याची आहे प्रेक्षकांसाठीही, एक अवेअरनेस म्हणून. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार. तुमच्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही वेळ काढला, आमच्या स्टुडिओला आलात. Thank you so much.
Thank you, thank you so much.
प्रेक्षक हो, हृदयाचं आरोग्य जपणं ही काळाची गरज बनली आहे. नियमित व्यायाम, योग्य जीवनशैली आणि योग्य आहार या साध्या गोष्टींनी देखील आपण हृदयाचं आरोग्य राखू शकतो. तर या जागतिक हृदयरोग दिनाच्या निमित्ताने चला नवीन जीवनाची नवी सुरुवात करूया. पुन्हा भेटूया नवीन कार्यक्रमात. तोपर्यंत आपली आणि आपल्या हृदयाची काळजी घ्या. धन्यवाद.